फरार कोरटकर कुणाचं पाप? कोरटकरच्या लपाछपी मागे काँग्रेस कनेक्शन? फरार कोरटकरला लपवलं कुणी? प्रशांत कोरटकरनं छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान केल्याप्रकरणी वातावरण चांगलंच तापलंय. कोरटकरच्या तेलंगणातून मुसक्या आवळल्या असल्या तरी आता या प्रकरणी नवा ट्विस्ट आलाय. चिल्लर प्रशांत कोरटकरला काँग्रेस नेत्याच्या घरातून अटक केल्याचा गंभीर आरोप भाजपनं केला, तर मुख्यमंत्र्यांनीही अप्रत्यक्षरित्या काँग्रेसकडेच बोट दाखवलंय.
कोर्टाचं प्रोटेक्शन हटवण्याकरता अ, स्वतः फडणवीस साहेबांनी लक्ष घातलं, वि- गृह विभागाने त्यात लक्ष घातलं आणि त्याचं जे प्रोटेक्शन आहे ते काढून घेतलं आणि प्रोटेक्शन काढल्यानंतर चार ते पाच दिवसात अ, त्यांना अटक करण्यात आली. तेलंगणामध्ये ते काँग्रेसच्या एका नेत्याकडे लपून होते आणि यामागे निश्चितच कोरटकरला वाचवण्याचा प्रयत्न अ, काँग्रेसच करत होती हे स्पष्ट झालेलं आहे.
कुठे लपून बसला होता? तेलंगणामध्ये. आता कोणाच्या घरी तुम्ही सांगताय, मी सांगणं योग्य दिसत नाही, पण कोण त्याला आश्रय देऊन बसला होता जरा बघा ना नाना भाऊ त्या ठिकाणी. पण आपल्याला राजकारण करायचं नाही आहे. छत्रपती शिवरायांवर जर कोणी अशा प्रकारे बोलत असेल तर ही कारवाई आपण करूच, कारण ते आपलं दैवत आहे.
तर भाजपा आपलं पाप झाकण्यासाठीच काँग्रेसवर आरोप करत असल्याचा पलटवार आता काँग्रेसनंही केलाय.
त्याचा सर्टिफिकेट घेऊन यावं जर परिणय फुकेकडे असतील तर. तो कुठल्या पदावर होता, कोण होता, कुठल्या अ, कधी त्याची नियुक्ती काँग्रेसमध्ये झाली, प्राथमिक कधी सदस्य झाला. म्हणजे आपलं पाप झाकण्यासाठी काँग्रेसवर टीका करायची आणि पाप लपवायचा. आणि तुमचं तोंड ज्यावेळेस कोरटकरावर उघडत नाही तर तुम्ही काय काँग्रेस नेत्याचं नाव घेताय?
prashant koratkar नागपूरमधून पसार झाला. यामागे सत्ताधारी असल्याचा आरोप विरोधी पक्षाकडून करण्यात येत होता. आता भाजपनं काँग्रेसकडे बोट दाखवलं असलं तरी खरंच शिवद्रोही कोरटकरला काँग्रेस नेत्यांनी मदत केली का? कोरटकर पोलिसांच्या गराड्यातून पसार झाला हे अपयश नेमकं कुणाचं, असे अनेक सवाल निर्माण झाले. त्यामुळे आता पोलीस तपासात कोरटकरच्या लपाछपी मागे नेमकं कोण होतं याची सखोल चौकशी करायला हवी आणि मदत करणाऱ्यावरही कठोर कारवाई करायला हवी, तरच शिवद्रोहींना मदत करण्याची कुणाची हिंमत होणार नाही. Bureau report, Saam T V.